अकोट शहर पोलीसांची धडक कारवाई, गोवंशासाठी गाय चोरटा आसिफ खां पोलिसांच्या ताब्यात. 9 नोव्हेंबर रोजी पोलीस स्टेशन अकोट शहर येथे फिर्यादी नामे श्रीकृष्ण बापूराव माकोडे यांनी त्यांच्या मालकीची लाल रंगाची शेपूट गोंडा काळा असलेली दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी चराईसाठी सोडली असता ती सायंकाळी घरी परत न आल्याने फिर्यादीने तिचा आजूबाजूच्या परिसरात तसेच चराईसाठी नेणारा रामकृष्ण तेलगोटे याच्याकडे शोध घेतला असता त्याची गाय मिळून न आल्याने त्याने पोलीस स्टेशन अकोट शहर येथे कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांची गाय चोरून नेली आहे अशा रिपोर्टवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल करताच पोलीस स्टेशन अकोट शहर येथील डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे तसेच अंमलदार police head constable Ganesh Solanke, police constable Vipul Solanke, police constable Mohan Durge, police constable Ashwin Chavan यांनी तत्काळ सदर गुन्ह्यातील आरोपी शोधकामी पोलीस स्टेशन अकोट शहर तर्फे अकोट शहरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेज तसेच गोपनीय बातमीदारांच्या आधारे एक तासात सदर गाय चोरटा नामे आसिफ खां मोहम्मद खां याचा शोध घेऊन त्याला चोरी गेलेल्या गायीसह ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले व चोरी गेलेली गाय कायदेशीर कार्यवाहीनंतर ताबडतोब फिर्यादी नामे श्रीकृष्ण माकोडे यांच्या ताब्यात दिली. अकोट येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.